नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मुळ्याचा ठेचा. तुम्ही म्हणाल हा ठेचा तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील हा ठेचा एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून हा ठेचा खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. मुळ्याचा ठेचा बनवण्यासाठी या इथं मी 3 मुळे घेतलेले आहेत. तर हे मुळे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्यानंतर एका सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला या मुळ्यांवरची पिलरच्या मदतीने साल काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तिन्ही मुळ्यांवरची याच पद्धतीने मी साल काढून घेते. मुळ्याचे सेवन करणे हे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. मुळ्याच्या सेवनाने आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. तिन्ही मुळ्यांवरची साल आहे ती काढून झालेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. साल काढलेले मुळे आपल्याला एका खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. मुळ्याच्या सेवनाने पचनशक्ती देखील सुधारली जाते. तर या ठिकाणी मी तिन्ही मुळे या पद्धतीने किसून घेणार आहे. मुळ्यापासून बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे पदार्थ बनवता येतात, जसं की मुळ्याचा ठेचा, मुळ्याची भाजी किंवा हा मुळा तुम्ही डायरेक्ट जेवणामध्ये सलाड म्हणून देखील खाऊ शकता. तर याच पद्धतीने मी तिन्ही मुळे आहेत ते किसून घेणार आहे. या ठिकाणी मुळा खिसून झालेला आहे. या पद्धतीने याचा किस पडलेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला सुरुवातीला अर्धा वाटी इतकी कच्चे शेंगदाणे भाजण्यासाठी घालायचे आहेत. शेंगदाणे लवकर आणि खरपूस भाजावे यासाठी एक चमचाभर इतकं यामध्ये तेल घातलेलं आहे. अगदी लो टू मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे लालसर रंगावरती छान असे मी भाजून घेणार आहे. या पद्धतीने हे शेंगदाणे छान असे लालसर भाजले तर आपला जो मुळ्याचा ठेचा आहे तो अगदी छान लागतो, खमंग लागतो. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, कढईमधून बाजूला काढून घेते. त्याच कढईमध्ये घालत आहे भाजण्याकरता जवळपास 15 ते 16 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. थोडंसं तेल घालायचं आणि ह्या हिरव्या मिरच्या आणि लसूण छान असा भाजून घ्यायचा. या ठिकाणी जी जास्त तिखट हिरवी मिरची असते ती मी ठेचा बनवण्यासाठी घेतलेली आहे. तुम्ही कमी तिखट हिरव्या मिरचीचा देखील वापर इथं ठेचा बनवण्यासाठी करू शकता, पण ठेचा आहे तो थोडासा झणझणीत असायलाच पाहिजे, त्यामुळे मी या ठिकाणी तिखट हिरवी मिरची वापरलेली आहे. हिरवी मिरची आणि लसूण भाजल्यानंतर तो बाजूला काढून घेतला. आता याच कढईमध्ये मी मुळा घातलेला आहे थोडासा परतण्यासाठी. बिना तेलाचाच हा मुळा छान असा परतून घ्यायचा आहे. मुळा परतत आहे तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात भाजून घेतलेले शेंगदाणे, भाजून घेतलेली हिरवी मिरची, लसूण, अर्धा चमचा जिरे घालायचं, फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पाण्याचा वापर न करता हे जाडं भरडं असं मिक्सरला वाटून घ्यायचं. या ठिकाणी मी जाडं भरडं असं हे मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात.
तोपर्यंत या ठिकाणी हा मुळा देखील छान असा कढईमध्ये परतून झालेला आहे. अधूनमधून हा मुळा आपल्याला हलवत छान असा परतून घ्यायचा. तो कढईमधून बाजूला काढून घेते आणि त्याच कढईमध्ये फोडणी करता 2 पळ्या तेल घातलं. त्यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालायची. व्यवस्थित अशी हळद पावडर आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि यामध्ये घालूयात आपण बनवून घेतलेलं वाटण. हे वाटण आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळदीमुळे आपल्या ठेशाला खूप छान असा रंग येतो. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. अगदी 1 ते 2 मिनिटासाठी हा ठेचा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूयात आपण खिसून आणि परतून घेतलेलं मुळ्याचं मिश्रण. चवीकरता मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. खिसलेला मुळा आपण डायरेक्ट बिना तेलाचाच कढईमध्ये परतून घेतलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये काही पाण्याचं प्रमाण असेल ते देखील आटून जातं आणि मुळा छान असा मऊसर होतो. त्यामुळे एक्स्ट्रा मुळा शिजवण्याची आवश्यकता पडत नाही. या ठिकाणी बनवून घेतलेल्या हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये आपण किसलेला मुळा घातलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण थोड्या वेळासाठी लो टू मीडियम गॅसवरती आहे असंच कढईमध्ये परतत राहायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, नाहीतर ठेशाला पाणी सुटू शकतं. थोड्या वेळासाठी हा ठेचा मी छान असा शिजवून घेतलेला आहे ओपनलीच कढईमध्ये. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असा आपला खमंग चविष्ट झटपट तयार होणारा मुळ्याचा ठेचा बनून तयार आहे. खाण्यासाठी अतिशय खमंग लागतो हा ठेचा, अगदी चविष्ट लागतो. तुम्हाला जर का डायरेक्ट मुळा खाल्ला जात नसेल तर तुम्ही हा ठेचा बनवून एकदा नक्की खाऊ शकता. हा ठेचा तुम्ही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा डायरेक्ट चपाती भाकरीसोबत देखील खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.